हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर पाहू शकता मी इथे एक बटाटा घेतलेला आहे. तर त्या बटाट्यापासून आपल्याला छान एक मस्त रेसिपी बनवायची. फोडणीसाठी मी कोथिंबीर घेतलेली आहे बघा, वाटणासाठी कोथिंबीर घेतली, लसूण घेतला आहे आणि थोडं खोबरं घेतलेलं आहे मी, हे भाजून घेतलं आहे गॅसवर. थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि हिरव्या मिरच्या घेतल्यात मी 5-6. तर आपल्याला हे मसाला छान बारीक करून घ्यायचा आहे. तर आता आपण हे साईडला ठेवूया आणि ह्या बटाट्याची मी साल काढून घेणार आहे बघा अशा पद्धतीने. बटाटा मोठा आहे म्हणून मी एकच घेतला आहे हो. ह्या अशा पद्धतीने आपल्याला सर्व साल काढून घ्यायची बटाट्याची. बटाटा छान चिरून घ्यायचा आहे, फोडी करायच्यात आपल्याला बटाट्याच्या. बघा ह्या अशा प्रकारे आपल्याला फोडी करून घ्यायच्यात. आता हे बटाटा आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. पातेल्यात मी बघा पाणी घेतलंय, स्वच्छ धुवायचं आहे आपल्याला हे बटाटा. पाहू शकता मैत्रिणींनो, बटाटा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता बटाटा आपण साईडला ठेवूया. मी इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे मसाला सर्व टाकून छान बारीक करून घ्यायचं आहे बघा.
छान ह्याची पेस्ट करून घेते मी. पाहू शकता मैत्रिणींनो, बटाट्याची मी छान बघा हे मसाला आपला एकदम बारीक करून घेतलेला आहे. तर आता आपण काय करायचं आहे, बटाट्याचं मी रस्सा भाजी बनवणार आहे ही छान. तर आता आपण कालवण टाकून घेऊया. चला पाहू शकता मैत्रिणींनो, कढई आपली छान गरम झालेली आहे. तर त्याच्यामध्ये मी एक पळी तेल टाकून घेणार आहे. तेल पण आपलं गरम झालं आहे बघा. तर त्याच्यात आपल्याला मोहरी टाकून घ्यायची बघा. मोहरी छान तडतडली ना तर अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचे. जिरं पण छान छान असं फुललं की कढीपत्त्याची पानं टाकून घ्यायच्यात. त्याच्यानंतर अगदी थोडीशी आपल्याला तेलात कोथिंबीर टाकून घ्यायची. आणि हे मसाला घेतला आहे मी, पावभाजी मसाला घेतला आहे, थोडी हळद घेतली आणि कलरची मिरची पावडर घेतलेली आहे मी थोडी, ती ह्याच्यामध्ये टाकून देऊया. हे छान हलवून घ्यायचे बघा. आणि हो बटाटा आपल्याला ह्याच्यात टाकून द्यायचा आहे आणि सर्व मिक्स करायचे मस्त अशा पद्धतीने. छान परतून द्यायचे बटाटा. मैत्रिणींनो, चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो वाटलेला मसाला आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे बघा. आणि हे छान हलवून घ्यायचे आपल्याला. बटाट्याचा ह्यो रस्सा खूप छान होतो, तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. एवढं काही साहित्य लागत नाही, झटपट ही रेसिपी होती. घरात काही कालवणाला नसलं की बटाटा केला तरी पण झटपट होतो तो. तर आता आपण ह्याच्यात पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला. जेवढं तुम्हाला कालवण पाहिजे तेवढं तुम्ही पाणी ह्याच्यामध्ये टाकू शकता. बटाटे शिजायला पण लागेल ना पाणी.
आणि आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आता. पाहू शकता. हे छान हलवून घ्यायचे एकदा परत. आणि वरतून आपल्याला ही कोथिंबीर टाकून द्यायची. पाहू शकता मैत्रिणींनो, आपल्या कालवणाला आता छान उकळी यायला लागलेली आहे. तर आपण हे एक 10 मिनटं हे कालवण बटाटा शिजायला तर 10 मिनटं लागणारच आहे. तर 10 मिनटं आपल्याला ठेवायचे आहे. मग बघूया आपण आपलं कालवण शिजलं आहे का. तर आपण काय करायचे, झाकण ठेवायचे कालवणावर. झाकण ठेवलं मी बटाटा आपला लवकर शिजन. वाफेवर आपला बारीक गॅस करूनच ठेवायचं आहे, फास्ट गॅस करायचा नाही. एक 10 मिनटं ठेवायचं आहे आपल्याला. नंतर आपण बघूया आपलं कालवण शिजलं आहे का. पाहू शकतो आपण मैत्रिणींनो, आता भाजी आपली बटाट्याची झाली आहे का बघूया. बटाटा शिजला आहे का बघूया आपण. छान बघा बटाटा शिजलाय मस्त. तर आपली ही रस्सा भाजी मस्त झालेली आहे. वरतून थोडी आपण कोथिंबीर पण टाकायची आपल्याला. तर ही बटाट्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय.